एसटी ड्रायव्हरला रस्त्यात अडवून मारहाण, पाथर्डीत धक्कादायक प्रकार. पाथर्डी तालुक्यात धक्कादायक प्रकार घडला आहे. पैठण डेपोतील एसटी चालक नारायण भास्कर घुले यांच्यावर प्रवासादरम्यान मारहाण झाल्याची घटना उघडकीस आली आहे. तक्रारीनुसार आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पाडळी फाट्याजवळ सुझुकी अल्टो चालक गणेश सुखदेव काळे याने एसटी बसचा मार्ग अडवून चालकाला गचांडी धरून खाली ओढले आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. हा प्रकार प्रवाशांसमोर घडला असून सरकारी कामात अडथळा आणल्याचा आरोप करण्यात आला आहे. प्रवाशांच्या मध्यस्थीने बस पुढे निघाली, मात्र चालकाने पाथर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे.
अ, काय घटना घडली होती?
हा सदर बस पुढं बोरवली पैठण कर्तव्य कर्तव्यास एक फोर व्हीलर चालू होती.
सिंगल रस्ता.
त्याला हॉर्न आईला म्हणून त्यांनी एक कोयता बाहेर काढून दमदाटी आणि शिवीगाळ केलेली आणि हाण मारीचा प्रयत्न
आणि शर्ट फाडला,
जीव मारण्याची धमकी दिली.
जीव मारण्याची त्यांनी धमकी दिलेली की तुम्ही काहीच करू शकत नाहीत आमचं.
बरं, हा सगळा घटनाक्रम होता आणि बसमधले प्रवासी भयभीत झाले होते का?
हो, प्रवासी घाबरले.
घाबरले. त्यांना
प्रवासी
दोन दोन वेळेस गाडी
ती दमदाटी केली.
सोबत
अडवली.
घाबरले ना,
आहेत.
हे
घाबरले आम्ही.
हे काय येत आहे, येत
मग
प्रवाशांना विचारा.
आहेत ना सोबत?
हो, आहे ना, मी पण आहे ना.
तुमचं नाव सांगा.
कमल राजेंद्र घुगे होटल. मी पण कल्याणवरून आलेली. गाडीमध्ये होतोच आम्ही. मग ती गाडी आडवीला घातली तर मग त्याने नुसतं हरणा वाजलं, हरणा वाजलं, निमित्त झालं त्यांना. का लगेच त्याने एवढं हाताला इतके लांब कोयती बाहेर काढली. काढल्यावर मग थोडी बोलाबोली झाली, यांना हाणायला लावली ते लगेच.
कोयता घेऊन.
कोयता घेऊन, हा कोयता होता ना, हाणायला धावले ते लगेच, हाणायला धावले.
ड्रायव्हरला हानमार केली. ड्रायव्हर नाही, ड्रायव्हरला हानमार केली.
जीवे मारायची
हा,
त्याने काही
धमकी.
जीव मार कापून टाकतो म्हणले, कापून कापून टाकतो म्हणले आणि गचरा धरून खाली वडीत होते, वडीत होते गाडीच्या खाली एकदम.
धमकी वगैरे दिली का? वायक साहेब, तुमचं नाव काय?
अं, माझं शिवप्रसाद सीताराम गुटरे,
मग घाबरले ना.
हा, तुमचा डेपो कोणता?
पैठण.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.